भारतामध्ये गेल्या काही दिवसात एक हवाई गोंधळ शब्दशः लिमिट ओलांडतोय. देशातील सर्वात मोठी विमान कंपनी IndiGo, ज्याचं रोजचं दोन हजार दोनशे उड्डाणाचं ऑपरेशन असतं, त्यांनी सलग काही दिवसात हजारपेक्षा जास्त फ्लाईट रद्द केल्या. मुंबई, दिल्ली, बेंगळुरू, हैदराबाद विमानतळावर हजारो लोक अडकले. तिकिटांचे दर आकाशाला भिडले आणि प्रवाशांना त्यांच्या स्वतःच्याच लग्नाला, मीटिंगला, हॉस्पिटल अपॉइंटमेंटला पोहोचता येत नाहीये. पण प्रश्न एकच आहे, नेमकं काय बिघडलं IndiGoच्या कॉकपिटमध्ये? आणि हा गोंधळ इतका प्रचंड झाला की डीजीसीए ला चौकशीचे आदेश द्यावे लागले. चला, आज आपण संपूर्ण गोष्ट Jara Hatke पद्धतीने समजून घेऊया. IndiGoने सलग दोन दिवसात दोनशे पेक्षा जास्त उड्डाणे रद्द केली. काही तासांनी ही संख्या पाचशे झाली आणि पुढच्या तीन ते चार दिवसात हा आकडा हजारांच्या वर ओलांडून गेला. आता विमानतळावर नेमकं काय दृश्य होतं, तर काउंटरवर लांबलचक रांगा, बोर्डिंग स्क्रीनवर कॅन्सलच्या लाल लाईन, रडणारी मुलं, रागवलेली प्रवासी आणि सगळ्यांच्या ओठावर एकच प्रश्न, IndiGo what's going on? Delhi विमानतळावर एका दिवसात पन्नास पेक्षा फ्लाईट रद्द, मुंबईत पन्नास प्लस, हैदराबाद चोवीस, अहमदाबाद चौदा, पुण्यात एकाच दिवशी सत्तेचाळीस फ्लाईट गायब. देशातील सर्वात मोठी एअरलाईन, पण सेवेत मात्र सर्वात मोठं कोसळ. IndiGoने दिलेली अधिकृत कारणाची यादी जरा लांबलचक आहे, पण त्यातील चार मुख्य कारण अशी आहेत. हे नियम सांगतात की दिवसाला फक्त आठ तास, आठवड्याला पस्तीस तास, महिन्याला एकशे पंचवीस तास आणि वर्षाला हजार तास एवढंच. हा नियम एकटा पडला असता तर IndiGoने निभावून नेलं असतं, पण त्या कमी तासांमध्ये पायलट प्लस केबिन क्रू पुरेसा उपलब्धच नाही. परिणामी उड्डाण करायला विमान तयार, पण विमान उडवायला कर्मचारीच नाही. सातशे पंचावन्न फ्लाईट्स फक्त या कारणांमुळे रद्द झाले. हवामान plus A T C plus winter schedule. हिवाळ्यात रनवेवर ट्रॅफिक वाढतं, व्हिजिबिलिटी कमी होते, एटीसी ला प्रेशर, स्लॉट्स कमी आणि त्यातच उशिरा येणारी उड्डाणे पुढची उड्डाणे चेनमध्ये रद्द. काही विमानतळावर चेक इन सिस्टीम ठप्प पडलेली आणि मग सगळी प्रक्रिया मॅन्युअली केली जाते आणि यामुळे विलंब वाढत गेला आणि याचमुळे IndiGoने अनेक फ्लाईट्स कट केल्या. प्रवाशांचं दुःख खऱ्या अर्थाने तेव्हा सुरू झालं जेव्हा तिकिटांचा दर आकाशाला भिडले गेले. पुणे मुंबई एक लाख, मुंबई ते नागपूर एकोणचाळीस हजार, नागपूर पुणे तीस हजार आणि सामान्य फ्लाईट जे सहा किंवा सात हजारांचं तिकीट होतं ते आता तीस ते चाळीस हजारांच्या घरात पोहोचलंय. पण हे सगळं का? तर IndiGo गायब, मागणी वाढली आणि इतर एअरलाइन्सने भाडे वाढवलं. नागपुरातील प्रवासी रात्री अकराची फ्लाईट होती, तीनदा विलंब, शेवटी ती फ्लाईट रद्द झाली.
मुंबईत एका व्ही I P group आहे, त्यांनी तिकीट रद्द झाल्याने विमानतळावरच रात्रभर थांबावं लागलं. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात फेमस किस्सा म्हणजे उभीचं मेधा संगम हे नवविवाहित जोडपं त्याच्या स्वतःच्या रिसेप्शनला पोहोचू शकले नाही, ते ऑनलाईन पाहावं लागलं. हा गोंधळ लोकांच्या आयुष्याशी खेळ करतोय असं दृश्य देशभरात दिसलं. डीजीसीए ने तात्काळ नोटीस दिली. त्यामध्ये असं नमूद केलं होतं की कारणे सांगा, उपाययोजना सांगा, कर्मचाऱ्यांची संख्या वाढवा, एटीसी एअरपोर्ट समन्वय सुधारा. डीजीसीएचा सूर थोडा कठोर होता. हा देशाच्या हवाई वाहतुकीला एक धोका आहे असं त्यांचं स्पष्ट मत होतं. IndiGo ने प्रेस नोटमध्ये सांगितलं, तांत्रिक अडचणी, हवामान, ईटीसी प्रेशर, हिवाळ्याचं वेळापत्रक, नवी ड्युटी टाइम नियम आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. अठ्ठेचाळीस तासात सेवा पूर्णत्वास करण्याचा प्रयत्नही करतो, असं त्यांनी म्हटलंय. पण सोशल मीडियावर लोक म्हणतायत माफी नको, फ्लाईट्स मात्र वेळेवर द्या. IndiGoकडे दोन मोठ्या जबाबदाऱ्या आहेत. एक म्हणजे पायलट किंवा केबिन क्रूची तातडीने भरती करणं आणि दोन उड्डाणाचं वेळापत्रक वास्तववादी ठेवणं. व्यवसायिक प्रवासी त्रस्त, I T कंपन्या रिमोट मीटिंगकडे परत, इतर एअरलाइन्सकडे महाग आणि देशातील हवाई प्रवासावर मोठं संकट तयार होईल. तर मित्रांनो, IndiGoचं ऑपरेशन कोलमडणं हा फक्त एक तांत्रिक मुद्दा नाही, हा व्यवस्थापन, कर्मचारी कमतरता, नियम आणि हवामान यांच्या एकत्रित स्फोटाचा परिणाम आहे. तुम्हाला काय वाटतं, IndiGo पुन्हा व्यवस्थित उभं राहील की ही फक्त एक सुरुवात आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया आणखी एका Jara Hatke स्टोरीसह.